बडे बाबा केसरी मैदानातील टॉप गट सुटला. गट क्रमांक 35 सुटला. गट क्रमांक 35मध्ये गजा गजा ही A1 जोडी विरुद्ध सिकंदर 8181 आणि त्याचा पायरा देखील टॉप होता. या दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली. बघताय सुट्टीपासून निकालापर्यंत आपलं लढत बघायला भेटते. साईडला सुद्धा टॉप गाडी होती, परंतु निकालावरती सिकंदर विरुद्ध गजा एक मैत्रीपूर्ण टॉप लढत झाली. या लढतीत बाजी मारली ती कॅमेऱ्याचा आधार घेऊन बघितलं तेव्हा गजा आणि गजा या जोडीने बाजी मारली. आणि मित्रांनो सिकंदर 8181ची आज थोडक्यात हार झालीच. टॉप स्पीड आहे मित्रांनो आणि गुलालसुद्धा असतो, परंतु चर्चा कमी असते. टॉप नंदी आहे रायफल 8181चा भाऊ लवकरच टॉपचा कमबॅक करेल. अजून टॉपचे पैरे भेटले तर आजचा सुद्धा पायरा टॉप होता, परंतु हारजीत हा खेळाचा भाग आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खरोखर टॉप गाडी पाहिली आज गजा गजाची. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.